हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मस्त एकदम असं दाणेदार रव्याचा शिरा. जेव्हा आपल्याला गोड खावंसं वाटते तेव्हा खायलाच पाहिजे. तर मी दुपारच्या वेळेस मस्त असा शिरा बनवत आहे. दोन चमच मी तूप घेतलेलं आहे. तूप छान आता विरघळलेलं आहे. याच्यामध्ये अगदी थोडेसे काजू बदाम कट करून टाकलेले आहे. तुपावर छान असे परतायचे आहे काजू बदामला. भरपूर थंडी पडलेली आहे आणि असं गरमागरम कधी पण असा तुपातला शिरा खावासं वाट वाटते. तर काजू बदाम आता तुपावर परतलेले आहे आणि एक वाटी मी आता याच्यावर रवा टाकून घेतलेला आहे. एकदम बारीक रवा असते ते रवा आहे. तर तुपावर मस्त असा सुगंध येईपर्यंत परतायचा आहे. कमीत कमी आपल्याला लागणार आहेत पाच मिनिट तर लागणार आहेत. मस्त मिडियम गॅसवर याला खरबूस असं मस्त मे तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे रव्याला. जेवढं छान भाजेल आपला तेवढा रवा एकदम फुलतोय, असं मस्त लागतंय. आणि तुपातला शिरा तर खूप छान. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं. थंड पाणी टाकायचं नाही, तर गरमच पाणी टाकायचं आहे. तर याच्यामध्ये आता मी गरम पाणी टाकून घेते. तर मस्त असा रवा भाजलेला आहे आणि भाजलेल्या रव्यामध्ये मस्त असं गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्यामुळे लगेच आळून येते आणि चव पण छान लागते. तर मी चार चमच याच्यामध्ये साखर घातलेली आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. साखर घालून पुन्हा याला दोन मिनिट आपण असं परतून घेऊया साखर विरघळेपर्यंत. तर याच्यात घालायचं आहे मी अर्धा चमच विलायची पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ मिठामुळे चव लागतोय, तर थोडंसं मीठ आणि जाय जायफळ पावडर थोडी घातलेली आहे. आता हे मिक्स केलेलं आहे छान मस्त असं आता मिक्स करायचं. भरपूर थंडीमध्ये असं गरमागरम सकाळचा नाश्ता किंवा दुपारी कधीही तुम्ही खाऊ शकताय. मस्त आपला दाणेदार आता शिरा झालेला आहे. आता याला मिनिटभर आपण वाफ देऊन घेऊया. तर याला मिनिटभर आपण झाकून ठेवूया. तर एक मिनिट झालेलं आहे. तर मस्त असा रवा फुललेला आहे, बघू शकताय. झटपट तयार होणारा आपला शिरा तयार आहे रव्याचा. तर बघू शकताय मस्त रवा असा फुललेला आहे. तर आपला रवा आता तयार झालेला आहे. गरमागरम रवा, तूप आपण भरपूर वापरलेलं आहे, तर त्याच्यामुळे अजिबात कढईला चिकटल्या जात नाही. तर मस्त असा तयार झालेला आहे आपला रवा. आणि वरनं काजू बदामचे काप घालायचे आहे आणि लगेच खायला सुरुवात करायची आहे. अजिबात थंड होऊ न देता गरमागरम खायचं आहे. अप्रतिम चव लागते याची. मग काय तुम्ही पण नक्की ट्राय करा. भरपूर थंडी आहे तर असा गरम गरम शिरा खायला कुणाला आवडणार नाही. तर मस्त असे काजू बदामचे काप घातलेले आहे आणि हा शिरा दाणेदार शिरा गरम असतानाच खायचा आहे. तर बघू शकताय मस्त असा शिरा झालेला आहे.